जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, असा भागवत संप्रदाय दर आषाढी कार्तिकीला पंढरीची वारी करीत आलेला आहे. नमस्कार, मी Sayali Sangeeta Tukaram Shelar आज तुमच्यासमोर आषाढी एकादशी निमित्त कीर्तन सेवा प्रस्तुत करणार आहे. तरी माझी ही कीर्तन सेवा सर्वांनी गोड मानून घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे. संतांचे संगती मनोमार्गगती, आकळावा श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती येणे पंथे, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप, आत्मा जो शिवाचा राम जप, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधीजे, द्वैताचे बंधन न बाधीजे, द्वैताचे बंधन न बाधीजे. नाममृत गोडी वैष्णवाला धली, योगी या साधली जीवकळा, योगी या साधली जीवकळा, योगी या साधली जीवकळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धव लाधला कृष्णदाता, उद्धव लाधला कृष्णदाता, उद्धव लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
कीर्तन सेवेसाठी घेतलेला अभंग ज्ञानेश्वर महाराज यांचा आहे. प्रस्तुत अभंगात ज्ञानेश्वर महाराजांनी संत संगतीचे महत्त्व पटवून दिले आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, संत संगतीमुळे परमार्थ प्राप्ती होते, परंतु शास्त्रकारांचे तसे म्हणणे नाही. शास्त्रकारानुसार ज्ञान हे एकमेव मोक्षप्राप्तीचे साधन आहे. जे ज्ञान जयापाशी तोची स मुक्ती तोची समर्थ मुक्ती, जसे शतमुखी संपत्ती स्वर्गाची आहे. म्हणजेच जे ज्या पुरुषाने शंभर यज्ञ केले आहेत त्याला स्वर्ग, ईश्वर, इंद्रपद मिळवण्यासाठी समर्थ असतो व ज्याला ज्ञान हस्तगत असते तो मोक्षप्राप्ती मिळवण्यास समर्थ असतो. आता काही शास्त्रकारांनी असे सांगितले आहे की कर्माने मोक्ष मिळतो, अशी अनेकांची अनेक मते आहेत. आता आपण पाहूया की ज्ञानामुळे मोक्ष मिळणे असो, नामस्मरणामुळे असो, उपासनेमुळे असो, कर्मामुळे असो अथवा इतर कुठल्याही कारणामुळे असो, पण या सर्व मार्गांचे यथार्थ ज्ञान मिळवण्यासाठी संत संगती आवश्यक आहे, म्हणजेच सद्गुरू कृपा आवश्यक आहे. याबाबत एकनाथ महाराज सांगतात, हरिकृपेसी उपाय धरावे संतांचे ते पाय, येणे साधिती संत ते तुटती भवाची बंधने, संत विन नाही प्राप्ती असे वेद आहे ग्वाही, एका जनार्दनी संत पूर्ण करे मनोरथ. नाथ महाराजांनी या अभंगामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की भगवंत प्राप्ती होण्यासाठी एकमेव उपाय म्हणजे संतांना शरण जाणे. मग साधन कुठलेही असो ते सिद्ध असून भवबंधनातून मुक्त होण्यासाठी हा एकच मार्ग आहे. संतांच्या शिवाय भक्त भगवंत प्राप्ती होणे शक्य नाही असे वेदसुद्धा सांगतात. नाथ महाराज शेवटच्या चरणात असे म्हणतात की संत आपल्या शिष्यांचे सर्व मनोरथ म्हणजेच मनोकामना पूर्ण करीत असतो. आता आपण या भगवंताच्या दोन स्वरूपांचा विचार करूया. द्वै वा ब्राह्मणो रूपा तैव चैवा मूर्तंच, म्हणजेच ज्ञानेश्वर महाराजांनी ब्रह्माच्या दोन रूपांची वर्णन केले आहे, म्हणजेच मूर्त आणि अमूर्त, म्हणजेच साकार निराकार, सगुण निर्गुण. तरी व्यक्त आणि अव्यक्त हे तुची असे निभ्रांत, भक्ती पावेसी व्यक्त अव्यक्त योगे. म्हणजेच व्यक्त आणि अव्यक्त असे जे दोन एकच रूप आहे या असे याबाबत मला कुठलीही शंका नाही असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. भक्तीने जसे व्यक्त स्वरूपाची प्राप्ती होते आणि योगाने जशी अव्यक्त स्वरूपाची प्राप्ती होते, त्याप्रमाणेच अज्ञानाने दूर गेलेला आत्मा ज्ञानामुळे परत प्राप्त होतो. आपुले आपुली अज्ञानापायी नव्हता नव्हता थांबला किरटी, आता आपल्या आत्मदर्शनाच्या लोटी खांडेनी ग. म्हणजेच भगवंत अर्जुनाला सांगतात की या नसलेला संसार वृक्ष तुझ आपल्या अज्ञानामुळे बळकावत चालला आहे, तरी तुझ्या आत्मरूपी दुधारी तलवारीने त्याला नाहीसा कर. म्हणजेच एखाद्याची एखादी वृक्ष वस्तू जर हरवली असेल अज्ञान दृष्टीने, तर ती वस्तू त्या एखाद्या मित्राने दाखवून दिली व अज्ञान दूर केले असा प्रकार झाला. याचे तात्पर्य असे झाले की आपल्या आत आपल्याला आत्मदर्शनासाठी जे ज्ञान आवश्यक असते ते आपल्याला संतांच्या संगतीतूनच प्राप्त होते. म्हणूनच आपल्या जीवनात संतांची संगत फार आवश्यक आहे. मोठेही गुरुमुखे उद्देची जिथे आणि हृदयासी स्वयंभावे प्रका प्रत्यक्ष फावो लावे तेथे अपयासी. म्हणजेच गुरुमुखातून जे ज्ञान अमळसे उत्पन्न होत असते, परंतु ते हृदया मात्र मूळचे एकच असते, सिद्ध असते आणि याचेच अनुभव आपल्याला नेहमी येतो येत असतो. तरी तू तुझा आहे तुझं पाशी, तरी तू जा परी तू जागा चुकलासी, चिरडुनिया नासी तुझ्या घरीच्यांनी केला. म्हणजेच तुझी वस्तू तुझ्यापाशी आहे, परंतु तुझ्या तुझ्या जागा चुकला आहेस. म्हणजेच तुझ्या हृदयरूपी जे घर आहे त्यात कामक्रोधांधी जी मंडळी आहे त्यांनी चिरडून सर्व नाश केला आहे. याचे तात्पर्य असे की निर्गुणाची प्राप्ती ज्ञानामुळे होते आणि सगुणांची प्राप्ती भक्तीमुळे होते. म्हणजेच परंतु निर्गुण भक्ती करणे हे कठीण आहे, तसेच सगुण भक्तीचे नाही. म्हणूनच आपण असं म्हणू शकतो की भक्ती भक्तीने जर भगवंत प्राप्ती होत असेल तर मग संत संगतीची काय गरज, असा प्रश्न उत्पन्न होतो. मग अशा वेळी मग जर भक्तीनेच मिळत असेल तर संत संगतीची गरज काय? मग या या याचे उत्तर असे की या दोन्ही जे मार्ग आहेत ते संतांच्या संगतीतूनच प्राप्त होते. म्हणजे कारण असे की ज्ञान हे संतांच्या अधीन असते. गुरु आहे, गुरु तेथे ज्ञान, ज्ञान तेथे आत्मदर्शन, दर्शनी ज्ञान तेथे आत्मदर्शन, दर्शनी स दर्शनी समाधान आथी जेथे. म्हणजे गुरु आहे तेथे ज्ञान आहे, गुरु जेथे गुरु आहे तेथे ज्ञान आहे, जेथे ज्ञान आहे तेथे आत्मदर्शन आहे आणि जेथे आत्मदर्शन आहे तिथे समाधान असते. तशीच भक्ती ही भक्ती ही संतांच्या संगतीतूनच प्राप्त होते. आता आपण पाहूया की नारद मुनींना देखील सत्संग संत कुमाराच्या सत्संगातूनच भक्तीविषयी प्रेम व गोडी निर्माण झाली होती. फार काही बोलावे, आपल्या दैनंदिन व्यवहारातसुद्धा गुरूंची सतत आवश्यकता भासते आणि म्हणूनच आपण पण परमार्थ हा तर किती खडतर मार्ग आहे, म्हणूनच आपल्याला गुरूंची आवश्यकता भासते. आपल्याला वेळोवेळी मार्गक्रमण करताना गुरूंची आवश्यकता असते. एखाद्या उपायाचं वर्म समजून घेण्यासाठी गुरु आपल्याला मदत करतात. आपले तन मन व जीव हे त्यांना शरण करून आपण त्यांचं त्यांना शरण गेले पाहिजे आणि गुरुभक्तीचा लाभ घेतला पाहिजे. एकदा एका बैराग्याला वनस्पतीपासून सोनं निर्माण करण्याची सिद्धी प्राप्त झाली होती. हे ऐकून तिथल्या राजाने त्याला बोलवून घेतले व बैराग्याला ती विद्या शिकवण्यास आग्रह धरला, परंतु बैरागी काही ऐकेना. रागाने त्या राजाने बैराग्याला तुरुंगात टाकले. सहा महिन्यांनी सहा महिन्यांनी असे झाले की त्या त्या बैराग्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. बैरागी मरण्यास तयार झाला. मग एकदा प्रधानांनी राजा राजांना सांगितले की तुम्ही वेश बदलून बैराग्याची सेवा करा. हे ऐकून राजाने बैराग्याची सेवा केली व संतुष्ट होऊन बैराग्याने राजाला ती विद्या शिकवली. याचाच अर्थ असा की आपण जेव्हा एखाद्या गुरूंना शरण जातो तेव्हाच आपल्याला ज्ञानप्राप्ती होते. प्रवृत्ती निवृत्ती कृत कार्य असे नेहमी आश्रवया. आता याचा अर्थ असा की प्रवृत्ती मार्ग कार्य व निवृत्ती मार्गाचे कार्य करण्यासाठी गुरु हे आवश्यक आहे. मनुष्याने स्वतःच्या मनाने जे एखादे कार्य केले तर त्याच्या आयुष्यामध्ये अनेक संकटे येण्याचे संभव असतो. गुरु आणि ब्रह्म दोन्ही एकच आहे असे समजून आपण त्यांची भक्ताने भक्तीने प्रार्थना करून अनुग्रह केला करायला पाहिजे. आपले तुमचे सोडून द्या, पण देवादिकांना सुद्धा गुरूंची सेवा करावी लागली आहे. अर्जुनाच्या मनात जोपर्यंत मित्रत्वाची भावना होती तोपर्यंत त्याला भगवंताने गुह्यज्ञान सांगितले नाही. परंतु जेव्हा कुरुक्षेत्रावर त्याच्या मनात शिष्याचा भाव उत्पन्न झाला, भगवंताविषयी जे ज्ञान आहे त्याच्याबाबत दृढ निष्ठा निर्माण झाली, तेव्हाच भगवंताने त्याला ब्रह्मज्ञान सांगितले. तसं पाहायला गेलं तर अर्जुन व भगवंत समवयस्क होते, पण त्या गुरु शिष्यांमध्ये वयाची मर्यादा नसते. पुढं आपण पाहिले की एकदा एक थोर तप्ती नदी तीरवासी थोर असे चांगदेव महाराज राहत होते. ते ज्ञानदेवांना शरण गेले तेव्हा ते चौदाशे वर्षांचे होते. मुक्ताईंच्या मुक्ताईंचे शिष्यत्व स्वीकारताना ते त्यांनी जर असा विचार केला असता की त्यांचे वय काय, तर अजूनही कित्येक चौदाशे वर्षे चांगदेवांचा उद्धार झाला नसता. आणि म्हणूनच जेव्हा त्यांना ब्रह्मज्ञान प्राप्त झाले तेव्हा त्यांचे उद्गार ऐकण्यास तेव्हा त्यांचे उद्गार ऐकण्यासारखे आहेत. चांगदेव म्हणा आजी जन्म झाला गुरुपुत्र झालं मुक्ताईचा. तसेच आपण ज्यांचे रोज नामस्मरण करतो तसे रामकृष्ण जे पूर्ण रूप आहे हे त्यांना देखील वसिष्ठ गुरूंची सेवा करावी लागली होती. राम नाम आहे जपता रोज त्याने सुटती भवपाश, करी सेवा वसिष्ठांची गुरु भक्तीचा सार. म्हणजेच अशा गुरुभक्तीचे अनेक उदाहरणे आपल्याला पुराणांमध्ये सापडतात. प्रभू रामचंद्रांनी अनन्य भावनाने वसिष्ठ गुरूंची सेवा केली होती. श्रीकृष्णाने दुर्वास ऋषींची सेवा केली होती. आपण दुर्योधनाचे नाव ऐकलेच असेल. दुर्योधन हा किती दुष्ट होता, पण गुरुभक्तीत मात्र तत्पर होता. तो भीष्म व द्रोण यांच्या घोड्यांचा खरारा करत असे. अंबरीश राजा असून देखील सर्व मंदिरात झाडत असे. हे सर्व आपण पाहिले.
परत सा- हे नामदेव नामदेवांचा सखा पांडुरंग असून देखील त्यांना विसोबा खेचराची सेवा करावी लागली होती. याचाच अर्थ असा की गुरु प्राप्तीसाठी आपल्याला त्यांना शरण जाणे आवश्यक आहे. आपला अभिमान जो आहे तो त्यांच्यासमोर दाखवला नाही पाहिजे. श शरण गेल्यामुळे गुरुप्राप्ती होते, हेच याचे तात्पर्य आहे. आता याचा तात सारांश असा झाला की आपल्याला जर संत संगती हवी असेल व गुरु गुरूंचा लाभ हवा असेल तर आपल्याला त्यांचे अखंड नामस्मरण केले पाहिजे. आणि म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.